हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
अरे बापरे! एकदा केल्याबरोबर फोन लागला ताई, केवढा आनंद.
<laughs> बघा ना तुमचं खरंच स्वामींची कृपा आहे तुमच्यावर.
हा? हो, माझ्यावर फारच कृपा झाली हो स्वामींची, काय सांगू आता तुम्हाला.
ताई तुम्ही रिटायरमेंट नंतर पूर्ण त्यांना वाहून घेतलंय ना, तर ते होणारच ताई.
नुसता फोन दाबलं बटन तर लगेच फोन लागला बघा.
<laughs>
काय नशीब आहे माझं, फार माझ्या नशिबात म्हणजे स्वामींनी फारच म्हणजे पूर्ण आनंदी आनंदी आनंद करून टाकलाय हो.
<chuckles> हो ना, हो ना. <chuckles> हो, सगळं चेंज करून टाकलं.
आनंदी आनंद काय सांगू.
खरंच, खरंच. खरंच, खरंच.
आता तुम्हाला काल परवाचाच अनुभव सांगते.
हां.
स्वामी केंद्रात जाते ना 7:30लाच.
हां, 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 हां.
आणि 7:30ला गेलं ना की मग कसं होतं
हं.
माझं, 5लाच उठते, आंघोळ आवरते, तुळशीला पाणी, सूर्याला अर्क, सगळ्या झाडांना, वटवृक्षाला, शमीच्या झाडाला, औदुंबराचं लावलंय त्याला, सगळ्यांना पाणी घालून कापराच्या वातीनी, तुपाच्या वातीनी ओवाळते आणि मग सूर्याला अर्घ देऊन सूर्याला ओवाळून मग जाते 7:30ला.
हां. हां, हां, हां. हं. हं. हं, हं. हां. हं, हं.
आणि मग तिथे गेल्यानंतर स्वामींना म्हणजे हेच केलंय, मला सगळी सेवा करून घ्या, म्हणजे मग काय करू, मग पुसून घ्यायला मिळतंय मला.
ओह! हं. हां, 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 हां.
नंतर ते औदुंबराचं आहे ना झाड, कुंडी ठेवलेली, त्याला अशी मोठी हे घातलेली जाळी अशी, लोकांनी तोडू नये म्हणून.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग त्याच्या भोवती रांगोळी, बाहेर स्वामींच्या दरवाज्यात रांगोळी, आणि मग रंग भरायला रंग पण भरते.
हं, हं. हां, हां.
मग स्वामींना म्हटलं, सगळे माझ्या जीवनात असेच रंग भरलेत स्वामींनी अहो.
अरे वाह! ओह! किती सुंदर सांगताय ताई.
मी हो ना, तिथे मी जे रंग भरते ना ते सगळे रंग माझ्या स्वामींनी भरलेत माझ्या जीवनामध्ये.
<chuckles> वाह, वाह, वाह! किती सुंदर वाक्य आहे बघा हे.
हो ना हो, काय सांगू.
हं.
आणि स्वामींना म्हणजे रांगोळी संपायच्या अगोदर मी रांगोळी घेऊन जाते, 1-1 किलो रंगाची, पाव-पाव किलोचे सगळे रिकाम असं ते असं मोठं मसाल्याचा डबा असतो ना, अशा वाट्या आहेत, त्यातली रांगोळी कमी होऊच देत नाही.
हं. वाह! हो, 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 हो. हं, हं.
ती संपायला आली की लगेच भरूनच ठेवते स्वामींना.
हं. वाह!
हो. आणि ते सगळे रंग भरून ठेवते, रांगोळी 1-1 किलो नेऊन रांगोळी ठेवते, म्हणजे आता मीच काढते ना.
किती सुंदर. हो, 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 हो.
आणि त्याच्यामुळे ते झालं.
हं.
तर स्वामींना म्हटलं, अहो स्वामी आता मी येते, आम्हाला कसं ज्याची आरती असेल आणि हे असेल, अभिषेक असेल त्यालाच पुढे आरती आणि मंदिरात आतमध्ये मिळतं ना.
हो, हो, हो.
स्वामींना सांगितलं, अहो स्वामी मी बाहेरून तर दररोज आरतीला असते, म्हणलं ती चुकू देणारच नाही.
हां, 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 हां.
तर मला आज म्हणजे तसंच विचार केला बरं का, गजरा तर दररोज असतो स्वामींना, फुलं आणि गजरा.
हं, हं. वाह!
आणि हो, दररोज गजरा आणि फुलं ते आठवणीने संध्याकाळी घेऊनच यायचं.
हां, हां.
आणि मग मंडईतल्या गेले ना की तिथून मग जवळजवळ चाफ्याची फुलं 5 मोठे मोठे पॅकेट आणते, जवळ 125 रुपयाची आणि गजरे.
हं. ओह! हां.
आणि मग ते व्यवस्थित राहतात.
अच्छा.
दररोज एक पुडी न्यायची चाफ्याच्या फुलाची आणि एक गजरा, आणि फुलं आहेत ती औदुंबराचं ते कुंडी आहे त्याच्या भोवती हे करायची.
हां, हां. अरे वाह!
हो, स्वामींना काय म्हटलं, स्वामी अहो नुसतं बाहेरूनच सेवा होते, मला आत कधी घेणार आहात म्हटलं तुम्ही.
हां. <laughs> हं, हं.
<laughs> तर लगेच हा ते झाली, आरती झाली, सगळं झालं, आत दर्शन घेतलं.
हां.
आणि मी म्हटलं अहो मी आतलं घेऊ का साफ करून म्हटलं स्वामींच्या तिथलं.
हं.
अहो घ्या ना ताई म्हणे.
हां, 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 हां.
मग आत मंदिरात गेले, तिथे आत हे असतं ना कट्टा लावलेला, म्हणजे आतून मुजरा मुजरा केला अगोदर आणि मग सगळं साफ करून घेतलं आणि मग बाहेरचं झाडून ते कचरा वगैरे टाकला आणि मग तो बंद करून जातो ना.
हो, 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 हो. हां. हं.
मग बसले, म्हणलं स्वामी सगळ्या इच्छा पूर्ण करताय हो, पूर्ण सगळ्या इच्छा पूर्ण करताय, चला म्हटलं माझ्या बरोबर घरी.
हां, हां. हां, हां. हां.
दररोज म्हणते, म्हणजे आरती झाली ना, स्वामी चला तुमच्या लेकी बरोबर चला, तुम्हाला जेव घालायचंय ना घरी आता मला,
हो, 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 हो. हां, हां. अरे वाह, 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 वाह! हं.
आता घरी जाऊन पूजा करायची, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, जेव घालायचंय, चला माझ्या बरोबर.
अरे वाह!
आले घरी आणि त्याच्यानंतर घरी आले, पूजा झाली.
हां. हां.
हा सुंदर अनुभव बघा. पूजा झाली, स्वामींना नैवेद्य दाखवला.
हं.
अगोदर दूध आणि साखरेचा दाखवते आणि मी 1 वाजता जेवते ना त्यावेळेस मग सगळा नैवेद्य दाखवते.
हां, हां.
12:30, 12 ते 12:30 दाखवायचा नाही ना.
बरोबर, बरोबर.
मग 1 वाजता सगळा नैवेद्य, 1 वाजता जेवते, तर 1 वाजता नैवेद्य वगैरे दाखवला. माझी मैत्रीण आली, स्वामी सेवेकरीचे, गेट पासूनच, अगं तू कुठली झाडं लावलीत ग, काय सुंदर वास सुटलाय म्हणे, सगळा तुझ्या गेटमध्ये चंदनाचा वास येतोय.
हां, हां. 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 ओह! अरे बापरे!
हो, आणि आत आली बर का, मला तर येतोच दररोज, आता मी तर दररोजच अनुभव घेते.
हां, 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 हां.
मग आली माझ्या देवघरात आली, देवघरात वाकून तिला वाटलं कुठल्या उदबत्त्या, त्याच्या अगोदर मी लावलं होतं धूप वगैरे.
हां. हां, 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 हां.
आणि स्वामींना तर अत्तर आणले, एकदम भारी क्वालिटीचं हिनं अत्तर आणले आणि ते अत्तर लावलेलंच होतं.
अरे वाह! हां. हं.
तर आत तिने चक्कर मारली वगैरे, तर म्हणे या हे नाही वगैरे, धूप वगैरे काहीच नाही म्हणे, जळून गेलंय सगळं, पण तुझ्या घरात इतका सुंदर वास येतोय म्हणे चंदनाचा.
हं. ओह! अरे वाह!
काय ग म्हणे, काय, आणि तुझ्या अंगाचा पण वास येतोय म्हणे छान.
अरे वाह! <chuckles> बरं.
अगं म्हणलं तूच सांग म्हटलं, आता माझं चंदन वगैरे राहिलं नाही, माझ्या गळ्यात स्वामी येत म्हटलं.
हं. हां.
त्याच्यामुळे माझ्या अंगाला सगळा चंदनाचाच वास येणार ना म्हटलं.
मग किती सुंदर हो ताई.
<laughs> अहो इतकं आणि कुणी आलं ना गेट पासूनच.
हं. हं.
ते झालं काल पण दुसरं कोणतरी आलं होतं माझ्याकडे.
हां, हां.
अहो तुमच्या घरामध्ये आल्यावर ना कसं इतकं छान वाटतं ना म्हणे, गप्पा माराय वाटतात, बसावं वाटतं, छान मंद असा सुगंध सुटलेला असतो म्हणे.
हां. किती छान ताई. सेम माझ्या घरात पण तसंच होतं ते.
अहो काय होतंय ना.
हो, माझ्या घरात पण तसं होतं. जो येतो तो म्हणतो, "ताई किती प्रसन्न वाटतं घरात."
हो ना हो, मग माझे ते वर भाडेकरू आहेत ना चारी, ते पण आता सकाळी माझं हे सगळं चाललेलं असतं, कुणी मुलाला शाळेत सोडवायला, कुणी इकडे, तर सगळेजण विचारतात, ताई तुमच्यामध्ये काय हो इतकं कसं काय म्हणे एनर्जी, अगदी 5 वाजल्यापासून तुमचं सगळं रांगोळी सडान सगळं चाललेलं.
<unintelligible> हां, हां. हां, हां. हं. <chuckles>
5 वाजताच पहिलं बाहेरचं झाडते, पाणी मारते, रांगोळी काढते आणि मग कामाला सुरुवात.
हां. अरे वाह! किती छान हो ताई.
हो ना, इतकं छान अहो काय सांगू. आणि 3 दिवस झाले आज स्वामी माझ्या दिव्यामध्ये येतात, तुम्हाला फोटो टाकते.
टाका, टाका, टाका. हां, हां.
3 दिवस स्वामी माझ्या याच्यामध्ये येत आहेत, पूर्ण हुबेहूब दिव्यामध्ये.
अरे वाह! वाह!
आणि शनिवारी 1 तारखेला मीटिंग होती आमची, सेवानिवृत्तांची मीटिंग असते ना.
हो, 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 हो.
हो, 1 तारखेला मीटिंग असते तर महिन्याला शनिवारी, पहिल्या शनिवारी आमच्या विभागाची.
हां. अच्छा. हं.
तर मग तिथे गेलो. मग आता त्या 30-35 मैत्रिणी आपल्या सगळ्या निवृत्त झालेल्या अगदी.
हो.
मग गप्पा टप्पा हो सगळं.
हां, हां, हां. अरे वाह!
मग हळदी कुंकू झालं, तिळगुळ झालं, माझ्याच हस्ते मीच लावलं, कुंकू लावलं सगळ्यांना, तिळगुळ सगळं बरं का.
अरे वाह!
त्यात काही विधवा होत्या, म्हणलं काही नाही विधवा, स्वामींना सगळं चालतं म्हटलं, असं काही वेगळं नाही, हळदी कुंकू सगळ्यांना तुम्ही मनापासून आहे ना म्हटलं, आणि नवऱ्याच्या मागे एवढ्या जबाबदाऱ्या स्वीकारल्यात, त्याच्यामुळे हळदी कुंकू लावून घ्यायला काहीच फरक प्रश्न नाही म्हटलं.
हां, हां. हो, हो. खरं आहे. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
मग सगळ्यांना हळदी कुंकू, त्यांना इतका आनंद झाला हो.
अरे वाह!
म्हणे आजपर्यंत कुणीच नाही हो सांगितलं म्हणे नरसाळे मॅडम असं.
<laughs>
आणि ते हळदी कुंकू लावलं ना हो, त्यांना इतका आनंद वाटला ना.
मग खरं आहे ना ताई.
हो, म्हणलं आता विचारांनी बदलायला तुम्ही नवऱ्यानंतर मुलांचे संसार एवढे छान उत्तम करताय,
अगदी, अगदी. खरं आहे.
मग तुम्हाला कसं काय विधवा म्हणजे फक्त आता त्या नवरा गेला म्हणजे ते यानी गेला बाबा, त्याचं आयुष्य तेवढं होतं.
हं.
हा, पण तुम्ही आहात ना म्हणलं, तुम्ही कशाला हे करताय, टिकली तर लावताय, मग हळदी कुंकू लावून घ्यायला काय हरकत आहे,
हो, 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 हो. अगदी. खरं आहे, खरं आहे.
हो की नाही?
अगदी बरोबर आहे ताई. <chuckles> किती छान विचार आहेत तुमचे.
हा, मग हळदी कुंकू लावलं सगळं. मला म्हणे नरसाळे मॅडम तुमचा चेहरा एवढा तेजस्वी कसा हो दिसतोय, तुम्ही शाळेत असताना एवढ्या तेजस्वी नव्हत्या दिसत.
हां, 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 हां. <chuckles>
राहणीमान मात्र माझं तसंच, मी कॉटनच्याच साड्या घालायचे, अजून पण कॉटनच्याच साड्या वापरते, अगदी स्टार्च वगैरे करून.
अरे वाह, वाह, वाह!
अरे वाह!
म्हणे अहो तुम्ही आता इतक्या तेजस्वी आणि इतक्या सुंदर दिसताय ना म्हणे.
वाह! हे स्वामींची कृपा. स्वामी सेवेत आल्यावर हे होतच.
म्हटलं अहो हे मी नाही. हा.
स्वामी सेवेत आल्यावर हे होतच ताई.
हो, हो. म्हटलं माझे स्वामी माझ्या बरोबर आहे. ते त्यांच्या स्वतःच्या मुलीला असं तेजस्वी ठेवणारच ना म्हटलं.
अगदी, अगदी.
आ?
खरंच किती छान अनुभव ताई आणि किती छान सांगताय तुम्ही.
हो ना. हो ना. माझं सगळं स्वामींचं तेज माझ्यात उतरलंय अहो पूर्ण.
हो, हो. खूप सुंदर.
आणि मला आता फरक वाटतच नाही. आता परवा शनिवारी मी हे होतं ना शनिवारी,
हं.
तर त्या दिवशी 5 ब्लँकेट दिले ना गोरगरिबांना तिथे नेऊन वाटले.
अच्छा. हां, हां.
आणि हो जिलेबी वाटली. म्हणलं थंडीने कुडकुडलेली होती लोक अशी बाहेर बसतात ना.
हो, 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 हो.
आणि आता मध्ये थंडी पण पडत होती. ते मी जाते शनी मंदिरात शनिवारी, तर बघितलं ते मग 5च दिले बरं का ह्यावेळेस.
बरोबर. हां, हां, हां.
म्हणलं मला जसं जसं वाटेल ना तशी 5-5 देईल मी.
हं. हां, हां.
तर 5 दिले.
बरोबर आहे.
तिथे ते एक माणूस होता ना हो, असं एकदम अगदी तिथेच झोपतो, तिथेच हे करतो.
हं.
2 जण असे आहेत ना, जे देतील ते खातात, तेच तिथे ते हे करतात.
अरे बापरे! हां.
तर ते माझ्या नातवाला नेलं, सुनेला नेलं होतं ना, नातवाच्या हाताने दिलं.
अरे बापरे! हां. हां. हां.
अहो त्याला एवढा आनंद ना, तो माणूस तोंडावरून हात फिरवतोय नातवाच्या माझ्या.
अरे वाह! अय्या!
हा, हो, नातवाच्या तोंडावरून हात फिरवतोय, नातवाला आशीर्वाद देतोय, खूप आशीर्वाद.
बघा. वाह, वाह, वाह!
आणि मला पूर्ण स्वामी दिसत होते त्याच्यामध्ये.
बघा. काय पाहिजे ताई अजून?
काय पाहिजे हो अजून मला सांगा ना तुम्ही.
खरं. खरंच, खरंच, खरंच.
इतकं छान अहो, म्हणजे माझं काय सांगू मी, मला स्वामींनी काय दिलंय, काय कशातच मला म्हणजे कशातच किंमत करू शकत नाही मी.
खरंय, खरंय. असं देऊन ठेवलंय. खरंय.
इतकं दिलंय ना बाई, खरंच इतकं भरभरून दिलंय, भरभरून भरभरून.
खरंच. खरंय, खरंय ताई.
आणि उत्तर
याला भाग्य लागतं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं ताई.
नाही ना हो, उत्तरोत्तर वाढ होते, उत्तरोत्तर वाढ होत चालली.
हं. हो, हो.
आणि मी नुसतं म्हटलं ना स्वामी मला हे करायचंय,
हां, हां.
की लगेच लगेच ते करायला मिळते मला सेवा लगेच.
अरे वाह! <chuckles>
मी म्हटलं ना मला असं स्वामी लगेच सेवा करायला मिळते बघा.
वाह! हेच तुमचं भाग्य आहे ताई, हे सेवेचं फलित असं मिळतच मिळतं.
काय सांगू, मिळतं अहो.
हं.
स्वामींच्या सेवेत आलाय ना, स्वामींनी एकदा स्वामींचे पाय आपण पकडले, स्वामी आपला हात सोडत नाही.
हो, हो.
आणि पण ते फक्त इथून पाहिजे, हृदयापासून.
हृदयापासून पाहिजे. अगदी, अगदी. खरंय.
आता मी माझे 16 लोक झाली ना माझी, आता 11, 12, 13ला नेरवेची वारी चालली ना गणपतीपुळ्याला.
हां, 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 हां.
माघ पौर्णिमेला स्वामींना स्नान असतं ना तिथे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, समुद्र स्नान असतं. तर ते आता माझ्या इथली 32 लोकांची गाडी झाली.
अच्छा.
त्यात हो 32 लोक माझ्या सांगवीतून झाले, त्यातल्या माझ्या 16 मैत्रिणी केल्यात मी.
अरे वाह!
हो, माझ्या 16 आहेत. मला 16 आकडा लय भाग्याचा आहे. मी 16 जणी केल्यात.
वाह, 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 वाह!
हो.
खूप सुंदर, खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां.
हो. हो, हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
ओके.